लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांचे एक्झिट पोल समोर आले आहे त्यामुळे कोणत्या लोकसभा मतदारसंघात कोणाचा विजय होणार आणि कोणाचा पराभव होणार हेच आपण व्हिडिओ मध्ये बघणार आहोत पहिला संघ आहे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघात ठाकरे गटाकडून अरविंद सावंत तर शिंदे गटाकडून यामिनी जाधव निवडणुकीच्या रिंगणात होते येथे ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे जिंकतील असा अंदाज आहे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून राहुल शेवाळे तर ठाकरे गटाकडून अनिल देसाई निवडणुकीच्या रिंगणात होते येथे शिंदे गटाचे राहुल शेवाळे विजयी होतील असा अंदाज आहे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर तर शिंदे गटाकडून आमदार रवींद्र वायकर निवडणुकीच्या रिंगणात होते येथे अमोल कीर्तीकर होतील असा अंदाज आहे कोल्हापूर लोकसभा शाहू महाराज छत्रपती तर शिंदे गटाकडून संजय मंडलिक हे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती हे विजयी होतील असा अंदाज आहे रामटेक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून राजू पारवे तर काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे हे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे विजयी होतील असा अंदाज आहे परभणी लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून संजय जाधव विरुद्ध महादेव जानकर यांच्यात लढत झाली येथे ठाकरे गटाचे संजय जाधव विजय होतील असा अंदाज आहे धाराशिव लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अर्चना पाटील निवडणुकीच्या रिंगणात होत्या येथे ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विजयी होतील असा अंदाज आहे रायगड लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून अनंत गीते तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनील तटकरे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे ठाकरे गटाचे अनंत गीते विजयी होतील असा अंदाज आहे सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून संजय काका पाटील ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर अपक्ष म्हणून विशाल पाटील यांच्यात लढत झाली येथे तिरंगी लढत झाली असली तरी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे विशाल पाटील विजयी होतील असा अंदाज आहे जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून स्मिता वाघ तर ठाकरे गटाकडून करण पाटील निवडणुकीच्या रिंगणात होते येथे भाजपाच्या स्मिता वाघ विजयी होतील असा अंदाज आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून नारायण राणे तर ठाकरे गटाकडून विनायक राऊत निवडणुकीच्या रिंगणात होते येथे भाजपाचे नारायण राणे विजयी होतील असा अंदाज आहे पालघर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून हेमंत सावरा तर ठाकरे गटाकडून भारती कांबळे यांच्यात थेट लढत झाली येथे भाजपाचे डॉक्टर हेमंत सावरा विजयी होतील असा अंदाज आहे मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून संजय दिना पाटील तर भाजपाकडून मिहीर कोटेजा यांच्यात लढत झाली येथे ठाकरे गटाचे संजय दिना पाटील विजयी होतील असा अंदाज आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या गटाकडून निलेश लंके तर भाजपाकडून सुजय विखे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे शरद पवार गटाचे निलेश लंके विजयी होतील असा अंदाज आहे सातारा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या गटाकडून शशिकांत शिंदे तर भाजपाकडून उदयनराजे भोसले निवडणुकीच्या रिंगणात होते येथे गटाचे शशिकांत शिंदे विजयी होतील असा अंदाज आहे माळा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या गटाकडून धैर्यशील पाटील तर भाजपाकडून रणजित सिंह निंबाळकर यांच्यात थेट लढत झाली येथे धैर्यशील पाटील विजयी होतील असा अंदाज आहे वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रामदास तडस तर शरद पवार यांच्या गटाकडून अमर काळे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे भाजपाचे रामदास तडस विजयी होतील असा अंदाज आहे बीड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पंकजा मुंडे तर शरद पवार यांच्या गटाकडून बजरंग सोनोने यांच्यात थेट लढत झाली येथे भाजपाच्या पंकजा मुंडे विजयी होतील असा अंदाज आहे रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रक्षा खडसे तर शरद पवार यांच्या गटाकडून श्रीराम पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे रक्षा खरसे विजयी होतील असा अंदाज आहे डिंडोरी लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या पक्षाकडून भास्करराव भगरे तर भाजपाकडून डॉक्टर भारती पवार यांच्यात थेट लढत झाली येथे शरद पवार यांच्या पक्षाचे भास्करराव भगरे हे विजयी होतील असा अंदाज आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून कपिल पाटील तर शरद पवार यांच्या पक्षाकडून सुरेश म्हात्रे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे भाजपाचे कपिल पाटील विजयी होतील असा अंदाज आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून प्रणिती शिंदे तर भाजपाकडून राम सातपुदे यांच्यात थेट लढत झाली येथे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विजयी होतील असा अंदाज आहे पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून मुरलीधर मोहोळ काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर तर वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे तिरंगी लढत झाली असली तरी भाजपाचे मुरलीधर मोहोळ हे बाजी मारतील असा अंदाज आहे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर तर भाजपाकडून सुधीर मुनगंटीवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे काँग्रेसच्या प्रतिभा धानूरकर विजयी होतील असा अंदाज आहे गचिरोली लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून अशोक नेते तर काँग्रेसकडून नामदेव किरसान यांच्यात थेट लढत झाली येथे काँग्रेसचे नामदेव किरसान हे विजयी होतील असा अंदाज आहे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून सुनील मेंढे तर काँग्रेसकडून प्रकाश पडोळे यांच्यात थेट लढत झाली येथे कोण विजयी होतील हे सांगता येत नाही नागपूर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे नितीन गडकरी हे विजयी होतील असा अंदाज आहे अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून नवनीत राणा तर काँग्रेसकडून बळवंत वानखेडे निवडणुकीच्या रिंगणात होते येथे काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे विजयी होतील असा अंदाज आहे अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून अनोप धोत्रे वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर तर काँग्रेसकडून अभय पाटील यांच्यात लढत झाली येथे कोण जिंकेल हे सांगता येत नाही नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून प्रतापराव चिखलीकर तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण यांच्यात थेट लढत झाली येथे भाजपाचे प्रतापराव चिखलीकर हे विजयी होतील असा अंदाज आहे लातूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून शिवाजीराव काळगे तर भाजपाकडून सुधाकर शृंगारे यांच्यात थेट लढत झाली येथे काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे विजयी होतील असा अंदाज आहे जालना लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रावसाहेब दानवे तर काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे यांच्यात लढत झाली येथे भाजपाचे रावसाहेब दानवे हे विजयी होतील असा अंदाज आहे धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून सुभाष भामरे तर काँग्रेसकडून शोभा बच्चाव यांच्यात लढत झाली येथे भाजपाचे सुभाष भामरे हे विजयी होतील असा अंदाज आहे नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून डॉक्टर हिना गावित तर काँग्रेसकडून गोपाल पाडवी यांनी निवडणूक लढवली येथे काँग्रेसचे गोपाल पाडवी हे विजयी होतील असा अंदाज आहे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून वर्षा गायकवाड तर भाजपाकडून उज्ज्वल निकम यांनी निवडणूक लढवली येथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विजयी होतील असा अंदाज आहे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पियुष गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील यांनी निवडणूक लढवली येथे भाजपाचे पियुष गोयल विजयी होतील असा अंदाज आहे शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या पक्षाकडून अमोल कोल्हे तर अजित पवार यांच्या पक्षाकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांनी निवडणूक लढवली येथे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे विजयी होतील असा अंदाज आहे बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्याकडून सुप्रिया सुळे तर अजित पवार यांच्याकडून सुनित्रा पवार यांनी निवडणूक लढवली येथे शरद पवार यांच्या गटाच्या सुप्रिया सुळे विजयी होतील असा अंदाज आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे तर शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे यांच्यात थेट लढत झाली येथे ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विजयी होतील असा अंदाज आहे मावळ लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे तर ठाकरे गटाकडून संजोग वागेरे पाटील यांच्यात लढत झाली येथे ठाकरे गटाचे संजोग वागेरे पाटील विजयी होतील असा अंदाज आहे हातकरंगले लोकसभा मतदारसंघात गटाकडून सत्यजित पाटील शिंदे गटाकडून धैर्यशील माने तर अपक्ष म्हणून राजू शेट्टी यांनी निवडणूक लढवली येथे ठाकरे गटाचे सत्यजित पाटील विजयी होतील असा अंदाज आहे यवतमाळ लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून संजय देशमुख शिंदे गटाकडून राजश्री पाटील यांनी निवडणूक लढवली येथे ठाकरे गटाचे संजय देशमुख विजयी होतील असा अंदाज आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून नागेश पाटील अष्टिकर तर शिंदे गटाकडून बाबुराव कदम यांच्यात लढत झाली येथे ठाकरे गटाचे नागेश पाटील अष्टीकर विजयी होतील असा अंदाज आहे संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे शिंदे गटाकडून संदीपान बुमरे तर एम आय एमकडून इम्तियाज जलील यांच्यात लढत झाली येथे तिरंगी लढत झाली असली तरी ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हेच विजयी होतील असा अंदाज आहे नाशिक लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे तर शिंदे गटाकडून हेमंत गोडसे यांच्यात लढत झाली येथे ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे विजयी होतील असा अंदाज आहे कल्याण लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे तर ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांनी निवडणूक लढवली येथे शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे विजयी होतील असा अंदाज आहे ठाणे लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून राजन विचारे तर शिंदे गटाकडून नरेश मस्के यांनी निवडणूक लढवली ठाकरे गटाचे राजन विचारे विजयी होतील असा अंदाज आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव तर अपक्ष म्हणून रविकांत तुपकर यांनी निवडणूक लढवली येथे रविकांत तुपकर आणि नरेंद्र खेडेकर यांच्यात अटीतटीची लढत होईल पण ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हेच विजय होतील असा अंदाज आहे